Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोपरायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
चोरी आणि अत्याचाराच्या भयभीत वातावरणात दहीहंडी कॅन्सल करूया, क्रांती कारखाना अध्यक्ष शरद लाड यांचे आवाहन.
आज श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे, आज श्रीकृष्णाची आठवण होते. आज आपल्याला वस्त्र द्यायला श्रीकृष्ण नाही आहे, पण आपल्याला स्वतःलाच आपल्याला श्रीकृष्ण म्हणून उभा करावं लागेल. गेल्या वर्षी आमच्या युवकांनी दहीहंडी केली, यावर्षी दहीहंडीचे वातावरण नाही. यावर्षी भयभीत झालेल्या माता भगिनी, मुली आणि युवक तसेच चोरीचं वातावरण असलेला पलूस तालुक्यातील प्रत्येक सर्वसामान्य जनतेच्या या वातावरणामध्ये ही दहीहंडी घेणं मला उचित वाटत नाही. त्यामुळे मी आजच्या सगळ्या युवकांना आवाहन करतो की आपण ही दहीहंडी कॅन्सल करूया आणि या माता भगिनींना आधार देण्यासाठी जे जे काय लागते ते करूया. निश्चितपणानं पलूस कडेगावच्या जनतेच्या सुखात दुःखात आम्ही सदैव सामील आहोत, एवढं या निमित्ताने आपल्या सगळ्यांना आवाहन करतो.
बदलापूर, कलकत्तासह महाराष्ट्रातल्या महिला आणि मुलींच्यावर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ सांगलीच्या पलूसमध्ये रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. क्रांती महिला प्रतिष्ठानकडून हे आंदोलन करत राज्यातल्या महिला व मुलींवरील वाढत्या अत्याचाराच्या निषेधार्थ रास्ता रोको करण्यात आला. शहरातला विजापूर गुहागर राष्ट्रीय महामार्गावर संतप्त महिलांनी रस्त्यावर तब्बल दोन तास ठिय्या मारत रास्ता रोको केला. त्यामुळे काही काळ वाहतूक ठप्प झाली. राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत लाडकी बहीण योजनेचे पैसे देण्याऐवजी लाडक्या बहिणीसाठी सुरक्षा योजना आणावी, तसेच महिला व मुलींवरील अत्याचार करणाऱ्या नराधमांना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी देखील करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते शरद लाड यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलेल्या आंदोलनात आमदार अरुण लाड यांच्यासह पलूस शहरातील महिला व मुली मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या.